नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत स्वीट कॉर्नचे पराठे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात, लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा छोट्याशा भुकेसाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. बऱ्याचदा स्वीट कॉर्नचे पराठे करताना स्वीट कॉर्नचं जे सारण असतं ते पराठ्याच्या बाहेर येतं आणि आपण बऱ्याचदा स्वीट कॉर्न कच्चेच बारीक करतो, त्यात थोडेसे मसाले मिक्स करतो आणि लगेचच त्याचं सारण भरून paratha करतो. पण असे पराठे खाताना दाताखाली कचकच होतात किंवा मग घशामध्ये दाटतात. पण आज ज्या पद्धतीने आपण हे सारण तयार करणार आहोत, अगदी मऊ लुसलुशीत हे पराठे तयार होतील आणि तुम्ही हे सकाळचे पराठे रात्री जरी खाल्ले तरी अगदी सॉफ्ट असे हे लागतील. तर हे सारण कसं करायचं याच्या सर्व टिप्स मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केल्या आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आपण या ठिकाणी 2 स्वीट कॉर्नचे जे कणसं असतात त्याचे दाणे काढून घेतलेत. ते एक मोठं बाऊल भरून आलेले आहेत. अगदी ताजे ताजे फ्रेश असे स्वीट कॉर्नचे दाणे घ्यायचे, जास्त जुने दाणे घ्यायचे नाहीत. आता आपण सारणासाठी जे वाटण करायचे ते बघून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छोटा आल्याचा तुकडा घेतला आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने हे वाटण मी बारीक करून घेतले आणि एका प्लेटमध्ये आपण ते आधी काढून घेणार आहोत. आता हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 2 बॅचेसमध्ये हे जे स्वीटकॉर्न घेतले ते थोडेसे जाडसर बारीक करून घेणार आहोत. हे मिश्रण बारीक करताना अगदीच बारीकही करायचं नाही आणि अगदी जाडसरही ठेवायचं नाही, अगदी मध्यम थोडंसं रवेदार आपलं जसं टेक्स्चर असतं त्या पद्धतीने आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे बारीक करून घेतले. आता पहिली बॅच आपली दळून झाली आहे. आता दुसरी बॅच पण आपण ह्याच पद्धतीने दळून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडा वेळ आता हे बाउल आपण बाजूला ठेवू आणि पराठ्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. तर कणिक या ठिकाणी मी 2 मोठ्या वाट्या घेतलेली आहे, त्यात थोडंसं मीठ घातलंय आणि थोडंसं 2 ते 3 चमचे आपण तेल घालून घ्यायचे मोहनासाठी. हे छान मिक्स करायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक छान अशी नरम आणि मऊ लुसलुशीत मळायची. आपले रेग्युलर कणकेची जी कन्सिस्टन्सी असते त्यापेक्षा थोडीशी सैलसर आपण ही कणिक ठेवायची, म्हणजे पराठे छान मऊसूत होतात. आता ही कणिक आपण झाकून ठेवू, तोवर आपण सारण तयार करू. तर एका कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवलं होतं 2 चमचे, त्यात मी अर्धा चमचा जिरं घातले, ते छान तळून झाले. त्यात आपण जो आता मसाला वाटून घेतला मिक्सरमधने तो घालून घ्यायचा आणि छान असा परतून घ्यायचा आहे. यातला कच्चेपणा कमी झाला की आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हे बघा, मिश्रण आपण 1 मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर यात आपण कांदा घातलेला आहे. आता कांदा पण आपण 1 मिनिटभर छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा या ठिकाणी मीठ घातलं आहे. मीठ घातल्याने कांदा पटकन परतला जातो आणि छान असा मऊ होतो. आता हे मिश्रण आपण 1 ते 1.5 मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता यावर आपण थोडंसं झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून अर्धा मिनिटं याला छान अशी वाफ भरून घेऊ, म्हणजे हा कांदा छान असा मऊसूत होईल.
एक अर्धा मिनिट झाला आहे आणि आपला कांदा छान असा मऊसूत झाला आहे आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजवरती आपण यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी हळद घातलेली आहे, त्याचबरोबर आपण यामध्ये थोडंसं धणे आणि जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात गरम मसाला ॲड करू शकतात. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे स्वीटकॉर्नचं ते आपण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. स्वीटकॉर्नचं हे जे मिश्रण आहे आता खूप सैलसर आहे, पण आपल्याला हे मंद आचेवरती 5 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि यातलं जे पाणी आहे ते कमी होईल आणि हे थोडंसं घट्टसर होत जाईल आणि याचा कलरही चेंज होईल. हे बघा, हे आता सैलसर होतं. आता एक 2 ते 3 मिनटं मी याला परतवलं आहे आणि याचा कलर चेंज झाला आणि अगदी घट्टसर तयार होतं आहे. हे बघा, आता 3 मिनिटांनंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यावर यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ ॲड करणार आहोत. बेसन पीठ टाकणं खूप गरजेचं आहे, कारण बेसनपिठामुळे ह्या ज्या मिश्रणातलं एक्स्ट्राचं मॉइश्चर असतं ते हे बेसनपीठ शोषून घेतं आणि हे मिश्रण छान असं दाटसर होण्यासाठी मदत होते आणि अगदी मऊ लुसलुशीत आपले पराठे तयार होतात. हे बघा, आता हे बेसनपीठ टाकल्यावर परत पुढचे 1 ते 2 मिनटं हे आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनटं याला छान अशी वाफ भरवून घ्यायची आहे. म्हणजे हे बेसनपीठ या मिश्रणामध्ये छान सेट होईल आणि आपलं मिश्रण थोडंसं दाटसर तयार होईल. हे बघा, 1 ते 1.5 मिनटं झाला आहे, मी झाकण काढलेलं आहे आणि आपलं मिश्रण मस्त असं छान घट्टसर झालं आहे. ह्या मिश्रणात आपण मंद आचेवरती वाफ भरून घेतलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे मिश्रण आपण थंड करायला ठेवायचं आहे. तर एका प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. हे बघा, अजून थोडंसं हे सैलसर वाटत असेल, पण हे जसं थंड होईल तसं हे छान घट्टसर होईल आणि पराठ्यासाठी अगदी परफेक्ट सारण तयार होईल. हे प्लेटमध्ये असं पसरवून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनटं याला थंड होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण लगेचच थंड होतं. आता मिश्रण आपलं थंड झालं आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, हे बघा, अगदी छान दाटसर आपलं हे मिश्रण झालं आहे. थंड झाल्यावर अगदी मस्त पराठ्यासाठी लागतं तसंच हे सारण तयार झालेलं आहे आणि आपली कणिकही छान सेट झालेली आहे. आता आपण याला तेल लावून थोडंसं मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण ही कणिक फक्त मळून ओलवून घेतली होती, तिला तेल लावून आपण छान मळून घेतलेलं नव्हतं. तर ह्या स्टेजवरती आपण हिला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. हे बघा, कणिक मळतानाच तुम्हाला कळलं असेल की किती छान मऊ लुसलुशीत आपण हिला मळून घेतलं आहे. रेग्युलर पोळींच्या कणकेपेक्षा थोडीशी सैलसर आपण ही कणिक मळून घ्यायची आहे. आता यातला एक उंडा घ्यायचा आहे आणि आपण याचं सारण भरून घेणार आहोत. हे बघा, हातानेच मी अशी याची पारी तयार करून घेते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पोळपाटावर लाटून ही पारी तयार करून घेऊ शकतात. हे पहा, आपण ह्या पद्धतीने ही थोडीशी खोलगट वाटीसारखी पारी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरायचं आहे. आपल्याला भरपूर सारण भरून आपण हे पराठे तयार करणार आहोत. हे बघा, आता हे सारण मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि जसं आपण मोदक भरतो त्या पद्धतीने हे सारण आतमध्ये असं लोटायचं आहे आणि आपण हे उंडा बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आता हा उंडा आपण छान असा बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थोडासा याला हातांवरती गोलाकार करून छान असा गोल आकार द्यायचा आहे. तर आपला हा पराठ्यासाठीचा उंडा तयार झालेला आहे. आता हा उंडा आपण लाटून घेऊया. तर पोळपाटावर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हा उंडा आपण हाताने जसं भाकर थापतो त्या पद्धतीने थोडासा थापून याला मोठं करायचं आहे. डायरेक्ट आपण लाटण्याने याला लाटायचं नाही. डायरेक्ट जर लाटण्याने आपण याला लाटलं तर यातलं सारण पटकन बाहेर येईल, कारण आपण जेव्हा पारीमध्ये सारण भरतो तेव्हा थोडीशी हवा या उंड्यामध्ये असते आणि या पद्धतीने जर आपण याला थापून घेतलं तर ती हवा अगदी हळूवार बाहेर निघते. आणि जर आपण उंडा डायरेक्ट लाटण्याने लाटला तर पटकन हा फुग्यासारखा फुटतो आणि सारण बाहेर येतं. तर ह्या पद्धतीने आपण हा हाताने असा थापून मोठा करून घेतलेला आहे आणि मग आपण याला लाटण्याने अगदी अलगद लाटून घ्यायचं आहे, कारण की आपण कणिकाही थोडीशी मऊसूत लाटलेली आहे आणि सारणही आपलं छान असं सैलसर आहे. तर या पद्धतीने आपण हा paratha लाटून घ्यायचा आहे आणि आपण याला आता शेकून घेणार आहोत. हे बघा, अगदी सहज हा paratha लाटून झालेला आहे, कारण की सैल कणिक असल्यामुळे याला लाटायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, या पद्धतीने सगळीकडनं आपण याला छान असं लाटून घेतलं आहे आणि आता आपण याला तव्यावर घालून शेकून घेणार आहोत. तर तव्यावर मी याला घालून घेतलेले आहे. एक साईड छान अशी भाजून झाली आहे, तिला पलटी केलं आहे. यावर थोडंसं मी तेल घातलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही थोडंसं तूप किंवा बटर लावूनही हा paratha शेकून घेऊ शकतात. लहान मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचा असेल तर तुम्ही तुपामध्ये हा paratha भाजून घेऊ शकतात. हे बघा, अगदी छान सगळीकडनं काठोकाठ हा फुगलेला आहे, टम्म असा फुगतो आणि सारणही अगदी काठोकाठ यामध्ये बसलेलं आहे. तर ही पद्धत वापरून तुम्ही एकदा कॉर्नचा paratha जरूर करून बघा, अगदी छान रुचकर असा हा paratha लागतो. हे बघा, सगळीकडनं हा छान शेकून घ्यायचा आहे. आपला पहिला paratha तयार झाला आहे. जर तुम्हाला असा उंडा भरून सारण बाहेर यायची समस्या येत असेल तर तुम्ही या पद्धतीने उंडा तयार करून घेऊ शकता. दुसऱ्या पद्धतीने उंडा तयार करण्यासाठी एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यात दोन छोट्या छोट्या अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या, त्यावर मग आपण असं हे सारण पसरवून घ्यायचं आहे आणि मग दुसरी पारी आपण या सारणावर ठेवायची आहे. नंतर या दोघं पाऱ्या अशा दाबून व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून यातलं सारण बाहेर येणार नाही. हे बघा, हातांवर आपण हे दाबून घेतले, थोडंसं पीठ लावायचं आहे आणि मग भाकर थापतो तसं काठांवरती दाबून आपण हे परत बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं हे मोठं झालं की मग लाटण्याने अगदी अलगद हा paratha आपण लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीत पण अगदी छान हा paratha तयार होतो, सारण अगदी मस्त सगळीकडे पसरतं आणि बाहेर येत नाही. आता हाही paratha आपण शेकून घेतो आहे. दोघं साईडने थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपण या पराठ्याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण याला तेल लावलेलं आहे. दोघं साईडने व्यवस्थित हा शेकून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही या पद्धतीत पण हा paratha अगदी काठापर्यंत टम्म फुगला आहे, सारणही सगळीकडे पसरलेला आहे. तर दुसरा paratha पण आपला छान शेकून तयार झालेला आहे. सगळीकडनं छान असं दाबून काठांवर शेकून हा paratha आपण तयार करून घेतलेला आहे. तर हा paratha तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, कोणत्याही प्रकारच्या सॉससोबत खाऊ शकता. अगदी अप्रतिम आणि चविष्ट लागतो. तर ह्या पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून अशा नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेचच बघू शकाल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.